वर्णीला एक मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव विश्रवा. एक मुलगा झाला त्या पती पत्नीपासून आणि त्या मुलाचं नाव विश्रवा अशा प्रकारचं ठेवलेलं आहे. अ भारद्वाज कन्या सती ती दिदली श्री विश्रव्या प्रती, त्याचे पोटी निश्चिती कुबेर पुत्र जन्मला. वाल्मिकजी सांगतात, भारद्वाजाची जी कन्या होती, महान पुण्यवान होती ती ती विश्रव्याला देऊन टाकली. आता ही लिंक आहे बरं का, हा रावणाच्या कुळाची लिंक ही ब्रह्मदेवापासून. हा लक्षात राहील ना राहील तुमचा विषय आहे का नाही तो. हा आणि ती विश्रव्याला दिल्यानंतर तिच्यापासून विश्रव्याला एक मुलगा झाला, त्या मुलाचं नाव कुबेर अशा प्रकारचं ठेवलं आहे का नाही. अ विश्रव्यापासून जन्म झाला पूर्ण, म्हणून नाम वैश्रवण, तेने तप करून दारुण चतुरानन वश केला. फार सुंदर कथा आहे बरं का. त्या विश्रव्यापासून एक वैश्रवण नावाचा त्याला मुलगा झाला आणि त्या वैश्रवणानं चतुरानन म्हणजे ब्रह्मदेवाची तपचार्य केली आणि तपचार्य केल्यानंतर ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाले आणि वश झालेले ब्रह्मदेव त्यांना, हे का. आणि प्रसन्न होऊन संतुष्ट अंतकरणानं कमळासन संतुष्ट होऊन पौत्र पुत्र हो म्हणून लंका पुष्पक देऊन सागरोदरी स्थापिला. ब्रह्मदेवाला आनंद झाला. हा ब्रह्मदेवाचा हा पौत्र पुत्र म्हणजे नातवाचा मुलगा, आपण त्याला पत्रुंड म्हणतो बरं का आपल्या शब्दामध्ये. हा त्या पत्रुंडाला हा एक सुंदर अशा प्रकारची नगरी, त्या नगरीला जसा की आपण एखाद्या बंगल्याला वॉल कंपाऊंड करतो ना, त्या पद्धतीनं त्या नगरीला समुद्राचा वेढा होता आणि त्या एका सुंदर बेटावर लंका नगरी वसवलेली होती आणि ती लंका नगरी त्याला देऊन टाकलेली आहे. पूर्वी विधीने लंका निर्मिली, ती दानवे बळेची घेतली, मागुती निर्जरी सोडविली, मग दिधली कुबेरा ते. पूर्वी ब्रह्मदेवानं ती लंका अशा प्रकारची निर्माण केली होती. खूप सुंदर अशा प्रकारची ती लंका निर्माण केलेली आहे का नाही. ती देवादिकांनी सोडून घेतलेली आणि ती सोडून घेऊन मात्र कुबेराला दिलेली आहे ती लंका. तो पाताळीचा दैत्य सुमाळी विप्रवेशी आला भूमंडळी. लंका देखो तया वेळी मना माझी आवेशाला. तेवढ्यामध्ये कुबेराला ती लंका दिल्यानंतर, कारण लंका ही नगरीच खूप सुंदर होती त्यावेळेस, लंका सुवर्णाची नव्हती बरं का. हा, अशा प्रकारची ती सुंदर अशा प्रकारची ती नगरी दिलेली बघितल्यानंतर पाताळातला एक दैत्य, त्याचं नाव सुमाळी, ब्राह्मणाच्या वेशामध्ये तो लंकेमध्ये आलेले आहे. वेश पालटणं पहिल्यापासून आहे ते वेश पालटणं नाही का. आणि त्या लंकेला बघितल्यानंतर अंतःकरणामध्ये अशी एक भावना निर्माण झाली, ही लंका आपली असायला पाहिजे. कोणाला वाटलं? त्या सुमाळी नावाच्या दैत्याला. तो पाताळातला होता बरं का. म्हणे हे लंका मुची निश्चित, हा कोण येथे राज्य करीत, समाचार घेतला झाला श्रुत, सर्वता वृत्त तयांते. ही लंका तर आमची आहे, आम्हाला पाहिजे ही लंका, पण सध्या इथं कोण राज्य करतोय अशा प्रकारचा प्रश्न मात्र त्या सुमाळी नावाच्या दैत्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला आहे. आणि ज्या वेळेस त्याच्या लक्षात आलं या लंकेवर राजा राज्य कोण करतोय तर कुबेर, हे मात्र त्या सुमाळी नावाच्या दैत्याच्या लक्षात आलेलं आहे बरं का. देखोनी कुबेर देखोनी सुंदर, दैत्य करी मग विचार, याचे पित्याची समाचार कन्या देऊ आपुली. त्या सुमाळी दैत्यानं पहा राक्षस बी बर का. हा, पण एका रामायणामध्ये सांगितलेलं आहे राक्षसांकड ताकद होती, राक्षसांकड तपचार्य होती, पण राक्षसाकड अक्कल कमी होती बर का. म्हणून ते राक्षस त्या तपचार्याचा उपभोग व्यवस्थित घेत नव्हते. देव प्रसन्न झाल्यावर सुद्धा काय मागावं हे त्यांना कळत नव्हतं. परंतु या सुमाळीनं असा विचार केला, त्या कुबेराला सुंदर तो कुबेर बघितल्यानंतर मनामध्ये विचार केला की आपली मुलगी याच्या पित्याला देऊन टाकू. तिज पासोनी जे होती सुत, तया साह्य होऊ सर्व दैत्य, हे लंका राज्य समस्त हिरोनी घेऊ क्षणार्धे. त्याने डोकं कुंकड लावलं बरं. या कुबेर हा राजा आहे लंकेचा, लक्षात घ्या. हा, या कुबेराच्या बापाला आपली मुलगी देऊ आणि मुलगी दिल्यानंतर तिच्यापासून जे अपत्य होईल ना, मग या कुबेराकडून ती लंका हिसकावून घेऊ आणि मग आपल्या नातवाला ती देऊन टाकू. हे का नाही? हम्म. ऐसा सुमाळी दैत्य दुर्जन विप्रवेशे अवलंबून आला लटिकीची शांती धरून कपटी दुरात्मा तो. वाल्मिकजी सांगतात त्या सुमाळी नावाच्या दैत्यानं वाईट होता तो, दुर्जन होता, परंतु एका ब्राह्मणाचा वेश धारण केलेला आहे आणि ब्राह्मणाचा वेश धारण करून तो सुमाळी नावाचा दैत्य लटकेची शांती, लटके म्हणजे खोटी शांती धरून आला. शांती, दया, क्षमा, शांती, भगवे कपडे घालून आला, विप्रवेश धारण करून आला आणि लटकीत शांती धरून आला, परंतु तो कपटी दुरात्मा होता. अंतःकरण त्याचं कपटानं भरलेलं होतं. वरून जरी दिसायला तो शांत वृत्तीचा होता, ब्राह्मण होता, पण तो कपटी होता. की गौरियाचे गायन, की दांबिकाचे वरी वरी भजन, धन लुब्ध्याचे तत्वज्ञान, परधन हरणार्थ की जय, की गौरी.